जालना नांदेड समृद्धी महामार्गात जालना जिल्ह्यातील जालना, परतूर आणि मंठा येथील जवळपास मला वाटतं 1000 शेतकऱ्यांच्या जमिनी चालल्यात. जमिनी आपण कवडीमोल म्हणतो, पण मला वाटतं मातीमोल भावानं चालल्यात. रुपयाचे 10 पैसे म्हणजे काहीच नाही आजच्या परिस्थितीत. आता इथं जिथं आपण उभो आहोत ही प्रकल्पबाधित जमीन आहे. या जमिनीची मूल्यांकन आजचं 2 कोटी रुपये आणि ज्यावेळेस आम्हाला शासन देईल त्यावेळेस 2.5 कोटी झालेलं असेल. आमच्या ह्या जमिनीचे किती काढतायत? 20-25 लाख. हे निव्वळ धुळफेक चालू आहे, निव्वळ रजाकारी चालू आहे. मग ह्या माध्यमातून आत्मदानाचा इशारा देऊन 12 दिवस झाले 200 शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन करून 7वा दिवस आहे. आज कुठं अर्जुनरावांच्या प्रयत्नांना फळ येताना दिसतंय. त्यांनी सातत्यानं प्रयत्न केले. आता जिल्हाधिकारी त्यांच्या सांगण्यानुसार येणार आहेत. आम्ही सकारात्मक आहोत. आम्हाला जास्त नाही तर रास्त पाहिजे. मागण्या भरपूर आहेत. सर्व्हिस रोड झाले पाहिजे, अंडरपास झाले पाहिजेत आणि मेन म्हणजे ज्या मागच्या समृद्धीला दिला त्याप्रमाणे मावेजा ठरला पाहिजे, सिडकोला ज्याप्रमाणे दिला त्याप्रमाणे मावेजा ठरला पाहिजे. यांना काही खिशातून देणं नाही आहे. प्रकल्पाचा खर्च वाढत चालला आहे, दिवसेंदिवस आमचीही धाकधूक वाढत चालली. 5 तारखेला आम्ही आत्मदानाचा इशारा दिलेला आहे. आजही जोपर्यंत कलेक्टर साहेब येऊन तोडगा काढत नाही तोपर्यंत आम्ही ठाम आहोत. आम्ही नुसतं एकटे नाही तर कुटुंबासह आत्मदान करणार आहोत. हे मला वाटतं पुरोगामी महाराष्ट्राला परवडणारं निश्चितच नाही. नुसता जालना जिल्हाच नाही तर पूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल. तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी राज्यकर्त्यांना अशी विनंती करेल की हे कुठंतरी थांबवा. केवळ आम्ही मागतोय म्हणून नाही, तर जे काय रास्त आहे ते येऊन एकदा चर्चेतून मार्ग काढा आणि महाराष्ट्र पेटण्यापासून वाचवा.